नमस्कार, मी आरती, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते शालिनीताई ठाकरे यांनी पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात प्रवेश केलेल्या पदाधिकारी, कार्यकर्ते आणि माजी नगरसेवक यांना लगावला टोला. पक्षात मोठी मोठी पदे उपभोगल्यानंतर स्वतःच्या वैयक्तिक फायद्यासाठी दुसऱ्या पक्षाच्या आमिष आमिषाला बळी पडून त्यांचा पक्षात प्रवेश करायचा अशा लोकांची काय अवस्था झाली आहे हे साऱ्या जनतेने पाहिले आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि काही माजी नगरसेवक हे पक्षाला रामराम ठोकून इतर पक्षात प्रवेश केल्याने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या नेत्या शालिनीताई ठाकरे यांनी टोला लगावला. गुरुवार दिनांक अठरा डिसेंबर रोजी शालिनीताई ठाकरे या डोंबिवलीतील मध्यवर्ती शाखेत महिला पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधण्याकरता आले असता पत्रकारांशी बोलताना भारतीय जनता पक्ष व शिवसेनेवर टीका न करता सोडून गेलेल्यांना टोला लगावला. मनसेचे कल्याण जिल्हा अध्यक्ष प्रकाश भोईर, माजी नगरसेविका सरोज भोईर, कल्याण शहर अध्यक्ष कौस्तुभ देसाई व माजी नगरसेविका कस्तुरी देसाई यांनी पक्षाचा राजीनामा देत भाजप शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर शालिनीताई ठाकरे म्हणाल्या की, पक्षात मोठमोठी पदे उपभोगायची आणि निवडणूक आली की दुसऱ्या पक्षात प्रवेश करायचा, अशा लोकांची नंतर काय परिस्थिती होते हे जनतेने पाहिले आहे. कल्याण डोंबिवलीतील संघटनात्मक बदल आणि महिला शहर अध्यक्ष पदावरून हटवण्याचं कारण विचारणाऱ्या मंदा पाटील यांच्याबाबत पत्रकारांनी विचारले असता त्या म्हणाल्या, मंदा पाटील यांनी पक्ष सोडला नाही. त्यांच्या नियुक्तीबाबत विचारले असता त्या म्हणाल्या की, वरिष्ठ पातळीवर हा विचार करून निर्णय घेण्यात आला आहे. मंदा पाटील यांनी नाराज न होता त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचा अन्याय झाला आहे असे समजू नये. भाजप आणि शिंदे यांच्याबद्दल विचारले असता त्या म्हणाल्या, हे दोन्ही पक्ष सत्तेमध्ये आहेत आणि त्यांनी काय करायचं हा त्यांचा प्रश्न आहे. मी फक्त माझ्या पक्षाबाबत बोलेल. मनसेचे कोणासोबतही युती होणार नाही. मनसे अध्यक्ष राजसाहेब हे ठरवतील. दोन भाऊ एकत्र आल्यानंतर त्यांची ताकद वाढेल. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना यांनी एकत्र निवडणूक लढवावी अशी आमची सर्वांची इच्छा आहे. आमच्या पक्षातील विश्वासू कार्यकर्ता राजसाहेबांना सोडून कुठेही जाणार नाही. एका हाकेवर शंभर महिला एकत्र येत असतील तर यावरून पक्षाची काय ताकद आहे याचा अंदाज तुम्हाला आलाच असेल. माझ्यासाठी माझी ताकद म्हणजे या महिला आहे. मी प्रत्येक कार्यकर्ता आणि पदाधिकारी यांच्या वतीने सांगते की आम्ही कोण होतो, आमची काय ओळख होती. आम्हाला राजसाहेबांनी मोठे केले, त्यामुळे पक्षामध्ये कोणताही बदल करण्याचा हक्क त्यांना आहे. त्याबाबत आपण कोणीही त्यांना प्रश्न विचारू शकत नाही. राजसाहेबांच्या मागे हजारो कार्यकर्ते आहे, त्या सर्वांना राजसाहेबांनी मोठं केलं आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला कोणीही कमी समजू नये. अशा प्रकारे पत्रकारांच्या प्रश्नांना शालिनीताई ठाकरे यांनी उत्तर दिले आहे.
त्यांचं बघावं, ते सत्तेमध्ये आहेत, ते भरपूर गोष्टी सांगू शकतात. पुढे काय होणार आहे ते आपण पुढच्या काही दिवसामध्ये आपल्या समोर येईलच. आणि जिथे आमचा प्रश्न आहे, मी फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने बोलू शकते.
अजून कोणाच्या बरोबर युती होणार आहे, किती सीट्स मिळणार आहेत, हे सगळं विषय आदरणीय राजसाहेबांचा आहे. आणि राजसाहेब जेव्हा त्याचं समोर येऊन आम्हाला आदेश देणार तेव्हा आम्ही त्याच्यावरती तुम्हाला सांगू शकतो. पण नक्की हे आहे की सध्या आम्ही आमचे प्रयत्न चालू आहेत आणि आमची इच्छा अशी आहे की एकत्र आम्ही लढावं आणि दोन भाऊ एकत्र आले तर ताकद चांगली मिळेल आमच्या पक्षाला पण आणि त्यांच्या पक्षाला. हे बघा, तुम्ही कधीही बघितलं तर आदरणीय राजसाहेबांवरती विश्वास ठेवणारे त्यांचा कार्यकर्ता कुठेही गेले नाही, कुठेही हलले नाही. आजही मी आली आहे किंवा आमचे पक्षाचे कुठचेही प्रमुख नेते इथे आले, साहेबांचं तर बाजूला ठेवा, साहेब आले तर वेगळंच चित्र निर्माण होतो. पण नक्की आज आपल्या एक हाकेवर आपले शंभर महिला इथे उभे राहतात तर तुम्हाला समोर येतच आहे की आपल्या समोर येतच आहे की काय आपल्या पक्षाची ताकद आहे. आणि माझ्यासाठी माझी ताकद म्हणजे आमच्या महिला असेल. आपण सगळे, मी आणि मी मला असं वाटतं की मी प्रत्येक कार्यकर्त्यासाठी बोलते, प्रत्येक पदाधिकाऱ्यांसाठी बोलते, त्यांच्या वतीने बोलते की आम्हाला आम्ही कोण होतो, आम्हाला मोठं केलं, आम्हाला नाव दिलं आदरणीय राजसाहेब आणि त्यांचा पक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनी. आणि आज समजा आदरणीय राजसाहेबांना वाटलं की कुठच्याही पदावर त्यांना काही बदल पाहिजे आणि त्यांना दुसरं नाव द्यायचं आहे, नेमणूक करायची, ते त्यांचा हक्क आहे. आणि मला नाही वाटत की आपण कोणीही त्यांचं त्यांना हे प्रश्न विचारू शकतो.
नाही, पण त्यांचा
दिवसापासून पक्षाचं कधीही शून्याचं वातावरण नव्हतं. पक्षा आदरणीय राजसाहेबांच्या मागे हजारोनी कार्यकर्ता आहेत, ते पहिल्या दिवसापासून होते आणि आजही आहे. त्यामुळे आज मी असो की कुठचाही नेता असो, कोणीही असो, त्याचं श्रेय घेऊ शकत नाही. आम्हाला सगळ्यांना नाव आणि मोठं करण्या केलं आहे आपल्या पक्षाने, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनी आणि आदरणीय राजसाहेबांनी.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.